लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
जत तालुक्यातील बालगाव येथे बसवेश्वर ऑनलाईन सेंटरला अचानक आग लागून मोठे आर्थिक नुकसान झाल्याची घटना मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. अचानक उठलेल्या धुरामुळे आणि आगीच्या ज्वालांमुळे परिसरात काही काळ मोठी धावपळ उडाली. या आगीत सेंटरमधील संगणक, प्रिंटर, कागदपत्रे, फर्निचर यासह विविध साहित्य जळून खाक झाले असून अंदाजे 50,000 रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. मल्लिकार्जुन गुरुसिद्ध मलाबादी यांच्या मालकीचे हे ऑनलाईन सेंटर असून आग लागल्यानंतर ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. काही नागरिकांनी पाण्याच्या बादल्या आणि अन्य साधनांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत सेंटरमधील साहित्य खाक झालं होतं. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलं नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अचानक लागलेल्या आगीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे.